मैत्रिणींनो, वास्तूच्या मते घरात कोणत्या वस्तू घरात ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू घरात ठेवू नयेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. एखाद्याला अगदी लहानशा वस्तूने देखील खूप मोठे संकट अडचणीला सामोरे जावे लागू शकते. लक्षात असू द्यात की निर्जीव वस्तूत देखील आपली अशी एक ऊर्जा असते. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण घरात ठेवू नयेत, ज्या ठेवल्याने आपले जीवन दुःखी होऊ शकते. काही अगदी बेसिक गोष्टी असतात ज्या घरात नसाव्यात, मात्र आपल्या आठवणी त्यात असल्याने त्या ज्या अवस्थेत आहे त्या घरात आपण तशाच ठेवतो. तुटलेली फुटलेली काच असू देत, इलेक्ट्रिक सामान असू दे किंवा अगदी कुंचासुद्धा. ह्यामुळे काय होते तर घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि व्यक्तीला त्यामुळं मानसिक त्रास झेलावा लागतो. ह्या वस्तूमुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. ह्यामुळे अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. महाभारतातील एखादे चित्र असेल किंवा एखादे ताजमहालाचे चित्र असेल, एखादे जहाज, जंगली जनावरांचे चित्र, काटेदार झाडांचे चित्र हे घरात कधीही लावू नये. ह्यामुळे आपल्या मनावर वाईट परिणाम होतात आणि सतत ह्यांना पाहिल्याने नकारात्मक भाव निर्माण होत असतात, ज्याने जीवनात चांगले घडणेच बंद होते. मित्रांनो, महाभारतातील चित्रांमुळे घरात कलह निर्माण होतो. ताजमहाल एक कबर असल्यामुळे मानसिकताही नकारात्मक होते. बुडत असलेली जहाजाचे चित्र लावल्याने आपले सौभाग्य बुडू शकते. जर घरात आपण फवाऱ्याचे चित्र लावले असेल तर आपल्या घरात येणारा पैसा देखील वाहत्या पाण्यासारखा वाहत जातो. तशीच जंगली जनावरांचे चित्र लावल्याने घरातील लोकांचे स्वभाव देखील तसे होऊ लागतात. काटेरी झाडे, त्यांचे फोटो किंवा पेंटिंग लावल्याने घरात क्लेश निर्माण होतात, भांडणे निर्माण होतात.
वाळलेली झाड, पसरलेले घर, उजाडलेले गाव ह्यासारखी चित्र, पेंटिंग्स कलात्मक जरी वाटत असले तरी त्याचा आपल्यावर नकारात्मक परिणाम होत असतो. बऱ्याच लोकांच्या कपाटात कपड्यांचे गाठोडे असते. असे कपडे जे की लागत नाही किंवा आपल्याला बसत नाहीत असे, मग ते आपण टाकून देण्यापेक्षा आपण ते एका कपाटात ठेवतो. फाटक्या चादरी ह्या आपल्याला कधीतरी उपयोगी येतील म्हणून आपण त्या घरात ठेवतो. मात्र ह्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशी वस्त्रे दान केली पाहिजेत किंवा इतर कामांसाठी त्याचा उपयोग केला पाहिजे. लोक घराच्या छतावर भंगार गोळा करून ठेवतात, का तर त्याचा उपयोग कशासाठी तरी होईल. घरात वेगळी स्टोरेज खोली असेल तर तिथे ठेवा. मात्र घर छोटे असेल तर अशा वस्तू लगेच घरातून बाहेर काढून टाकाव्यात. घरातील भंगार घरात पैशांची कमतरता निर्माण करू शकते. म्हणून घरातील किंवा गच्चीवरील भंगार जे लागणार नाही ते तात्काळ काढणे हे तुमच्या फायद्याचे ठरू शकते. ह्यामुळे घरातील पितृदोष देखील उत्पन्न होऊ शकतो. म्हणून जितक्या गोष्टी पाळणे आपल्याला शक्य असेल तितक्या गोष्टी आपण पाळाव्यात, जेणेकरून लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव चांगली राहील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा.